काय झालं का नाही कारभारीण?
चालले की जेवायला.
किती वाजली या? हा?
11:30 झाली.
हा, काम परत बाकीच राहील ती लागा.
मला तर लय काम.
काय तुकडं केलं काय?
पापडी करायचं हो.
काय करते तू आता?
तुम्हाला जेवण.
हो, दे जेवाय, चल जेव तुम्ही आणि बाकीचं काम बघतो. डंक हे चालू करायचं आहे, मसाला द्यायचा आहे, पॅकिंग करायची. एक काम आहे का हे ग?
मग काय लय काम आहे.
कांदा ही मस्त ही रातचं कालून नाही काय?
कांदाच नाही.
रातचं कालून कुठे?
हो, रात्रीच आहे की.
काढ काढ, गरम करवायचं. शेवग्याचं कालून रात्री जोरात झालता.
रात्रीच आहे.
जोरात झाले कालून. मी म्हणलं का सकाळी मी खातो म्हणलं का ना तुम्हाला? अयो, लय थोडं लागाय.
मग आता खाऊन.
कोण्या खाल्लं?
मी रात्री तिखट लागत होतं तरी खाल्लं.
अयो.
एक भाकरी खाल्ली बाई रात्री, खात नाही एवढी कधी. कालवण तसं झालं जोरात. आताच बी चांगलं झालं असं. हरभऱ्याची आमटी केली आईनं.
तुम्ही शीतला सेटअप व्यवस्थित लावा की व्हायचं. मसाल्याचं पॅकिंग ठेवत जावा. व्हिडिओमध्ये दिसतं ताई साहेबांना की बाबा ह्यांनी नवीन नवीन काय उपक्रम केलाय का नाही त्यांना बी कळतो.
संक्रांतीची साफसफाई.
हा.
संक्रांतीची साफसफाई केली का नाही?
हा.
करायचंच आहे.
सक्रात किती तारख आहे?
14 तारखेला आहे.
होय.
12 तारखेला करायचं साफसफाई.
स्वराला शाळेत घालावली आता. हा, चालली आता.
आईला बोलवा की म्हणा पोरगी मोठी.
कुठं गेली? हो, एवढंच कालून राहिले रात. कालून आहे बरं का, तुम्ही म्हणसाल.
कालवण आहे की तो.
संपलं काय? त्यात बी संपलं, बघून बी संपलंय.
खाऊन संपलं.
काय र नाही म्हणजे माझ्या पुढं मोकळी ठेवती काय? होय ग?
ठेवली मोकळी, काय करायचं आता?
हा, आय कुठे आय?
हाय तेवढं तर खा.
चल जेवायला. खाणारीच माणसं तेवढी ती 7-8 माणसं.
उद्या शनिवार आहे.
मग दिसत नाही कोणा.
होय.
हा.
मी काय म्हणते, मुदळ काढू का उद्या? रविवार आहे ना.
रविवारी मोदळ काढाच मोदळ तुम्ही माझा ऐका.
हो, पण पैसे एक रुपया मिळणार नाही.
माल देऊ नका मला, रुपये देऊ नका, पण ट्रॅक्टरची मेहनत गेले ना पैसे तीच द्या. हो, काय चुकलंय माझं? माझं काय चुकलं?
निम्म देते मी.
ट्रॅक्टरवाला दाराला आलता आता बैल ना.
निम काय आम्हाला खर्च यायला काही?
हा.
साखर तेल आणायला.
हा.
आम्हाला आम्ही उपटून बांधून देतो की.
कसं काय फिल्डिंग लावलं लगेच?
निम दे की.
नाही, नाही.
दे समजा बाबा.
अगं मला ट्रॅक्टर काय नाही.
असू द्या, देते सगळं उपटून जातं. ट्रॅक्टरचं तर पैसे जाते ते ट्रॅक्टर.
हो, मुलं.
काय होतंय, कांदा ठेवाय आपल्याला जागा नाही.
नको.
खायला इकडचा कांदा राहील की खायला.
खायला घेतलं.
खायला कांदा इकडून राहील की.
पातळ पातळ ठेवली आपल्याला.
हा, तेच की. हा, काय एकदम देऊ नका सगळं मुद, थोडं थोडं द्या.
थोडं थोडं न्या.
काय 10-10 रुपयाने गेला तरी.
एक एक ठेक.
काय ट्रॅक्टरवाल्यातून खातवाल्या.
तेच की. 10-10 मोदळ, अगं 10 रुपयाने गेला, 100 मोदळ गेलं तर 100 मोदळ गावतो एका टायमाला?
मग काय?
एका टायमाला.
हो, गावते लावू.
तुझं तेवढंच पैसे होते.
100 मोदळ, 50च मोदळ द्या.
म्हणजे तुमच्या कांदा.
100 500 रुपये आलं का नाही ते ट्रॅक्टरवाला जातील तेवढं पैसे.
नाही, जातील.
ट्रॅक्टरवाल्या जातील नाही.
कालवून दिलं नाही, कालवून दे की मला.
त्यातच होईल.
नाही, कालवून सेपरेट दे कशात तरी.
खायला बी
हा, रातचं दी.
पण ती खाणार तुकडं.
दे हात धुवून आलो, भाकरी दी. तुकडे खाऊ का अगोदर? होय आई.
हा की.
कालवून दिले डब्यात. पोट भरून खायचा. हो हो हो, थांब थांब थांब, सांडल आहे की पुढं. ये सगळेजण जेवण कराय दुपारचं.
चांगलं झालं का?
तुकडं मस्त झालं ते, मग लुसलुशी झाली ती. तर फलटणला जाणार आहे ना?
हो, चला की निघालोय.
आपण संध्याकाळ धपाटे करू. आज तेल आणले. खरंच करू संध्याकाळची धपाटे.
मग पीठ आहे की ह्याच्यात.
धपाट करू.
हे घालायचं
इडली करायची राहिली.
हो का डाळ?
भाजणीचं नाही घालायचं, भाजून म्हणलं करायचं नाही.
मग त्यातली डाळ घालावं लागेल.
हाय तिकडे थोडीशी उडी, ह्यातली थोडी घालू. सगळं वाटी वाटी घेऊ.
हं.
बस झाली एका टायमिंगची धपाटे करू.
इडल्याच काय झालं?
इडलीला डाळ नाही, उडदाची. उडदाची डाळ आणली की करायची मग इडली.
आज आणली का नाही तर आज म्हणलं तरी संध्याकाळी टाकू भिजायला.
उद्या संध्याकाळ करायला गावल.
उद्या उद्या सकाळचं बारीक करू, संध्याकाळच्याला करू.
खायला तेवढं पाहिजे. आणायचं म्हणलं की नग काय हात आकाडतं, मग खिशात बाहेरच निघाला. खायचं म्हणलं की मग पहिल्यांदा बसणार गरमागरम. आणखी नाही पुरलं की म्हणणार एवढंच केलंय वय, लय करायचं कळलं नाही वय.
ती मोबाईल दे की.
कशाला?
हा.
ती मोबाईल काय?
आणतो की.
काय?
काय म्हणाल ते आणतो.
हो, म्हणून आणतो. ह्या ती काय, ह्याला काय हे झालंय वय?
कोणाचा?
हा खाया मग आधी बसणार आणखी खायला संपलं कसं करणार? एवढंच केलंय का?
लाडक्या बहिणीचं डबडं कुठे आहे?
लय करायचं कळलं नाही.
होय.
मला पापड घालू द्या वाळा.
हो, टाकलातच म्हणत होय. वर का लोक पॅकिंग करा. चला, मी बी जातो आता हलून. आता मी बी थांबत नाही. हा, बसलं तिकडं निवांत मित्र. मस्त जाता पण झाली आहे का नाही ग? हा, हिने काय केलं बाई?
पापड उरात झालं.
खाली काय तर टाकी.
नाही, पापडासाठीच आहे आम्ही.
बरं, टाका, चला.
मला ना माणसाला वाटतं आणावं बिन करावं बिन खावावं बी. आपलं तसं नाही.
हो हो, तर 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 तर
तुम्हाला नुसतं पाहायचं पाहिजे, ते साप्ताही केलं पाहिजे. आणून दिल्या माणूस करून घालेल, पण नको ती.
तर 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 तर
मटण तेवढं कळतं आणायचं तुम्हाला. चिंगूट हाय लय काय आहे.
तर तर तर
चिंगट माणसाचा लय राग येतो. लय बी माणसानं चंगटागत करू नये.
तर तर तर
बाया घालतील करून बाया मग आणावं की काय तसलं याडणं
तर तर तर
नाही संग देत कोण जाताना.
तर तर तर
हो, खाया तेवढं येतं.
तर तर तर. हो बाया, तुझं बी आलं ध्यान माझ्या. <laughs> बर.
तिनं काय केलंय तुम्हाला?
पापडाचं पॅकिंग करा तुम्ही.
हो.
आणि मसाला काय करावंच काय करा.
डाळ्या आणा उडदाच्या ना ह्याच्या.
ती डाळ आणतो की, पण मला काय म्हणायचं, हे करायचं होतं, पॅकिंग आणायची होती पावशरची, बरं का?
आणा की, आणा की, आणा की.
झालं का? जाऊन दे. आई काय म्हणती? आई काय म्हणती? मिस्त्री आई हात कर, हात दाव.
आज कसं तोंडालाच कळतंय.
मिस्त्री स्वरा महाराष्ट्रीयन मसाले. आपल्याकडे सर्व प्रकारचे घरगुती पद्धतीने तयार केलेले मसाले मिळतात, योग्य दरात मिळतात, शुद्धतेची हमी. एकदा टेस्ट घेऊन तर बघा. पत्ता आपला आहे, पत्ता आहे मुक्काम पोस्ट दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. ओन्ली बंड्या वावरी. Mobile number 9284573543. Okay okay.
त्याला एक पट्टा आणा की 200 रुपये जातील.
पैसे दे. कोंबड्याला काय झालंय ग? इकडे येऊन जातो ना कोंबड्यावर का?
कोंबड्या नाही त्यात तिकडे.
हां, कसं काय पापड झालं ते सुटसुटीत तुम्हाला दाखवू का?
नाही ते इकडे.
हो का?
क्वालिटी बघा, क्वालिटी क्वांटिटी दोन्ही बघायचं.
क्वालिटी. आता ही व्यवस्थित पुसून ही द्यायचं ते अजून.
हो, मेहनत असती भरपूर.
मेहनत त्याला भरपूर असती आमच्या आईची. हे का नाही काय आई काय टाकती ती ग? होय, वाचतच पूट टाकती आई. आणि तू घालत नाही होय शिजून ती होय. हो, एका कोंबड्याला टाकलं तिथं. पिलाची कोंबड्याची भांडणं होती ती म्हणून आई काय केलं, कोंबडा तिकडं आणि पिलं इकडं. काय म्हणते कारभार?
बरोबर आहे, आईचं बरोबर आहे हो.
आणि तुझं काय चुकतंय काय?
हम्म.
उरक लवकर, चल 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 की.
झालं की. मका असते का नाही मका, रोज वाटीभर भिजाय घालायची.
येऊन धणं पावडर करतो, हळद करतो.
भिजली की नाही मका मिक्सरला बारीक करायचं नुसतं आणि ती पिलांना चारायचं.
साधं सोपं गणित सांगू तुला.
तुमची पिलं लय मानवणार तुला.
ए
रोजची एकच वाटी ठेवायची, बरडा नाही ठेवायचा.
मग माझा मकाचा बरं आहे.
साधं सोपं गणित सांगू का?
हं, हं,
मी आता पॅकिंग घेऊन पावशेरची ऐक, आलो की धन पावडर करतो, हळद करतो, संध्याकाळी पॅकिंग करू दोघं दोन कुंड सांडग्याची सगळ्याचीच.
हं, हं, हं.
सकाळ सकाळ मी काय करतो, 9 वाजता फलटण काढतो, 2-3 ठिकाण द्यायची, त्या ठिकाणी देतो.
तो
हा
तुम्ही ती त्या कोंबड्यांना चारा, हे नाही चारायचं, मकाचा भरडा नाही चारायचं. भिजवून बारीक करून ठेवा की कशी पिलांना मानवते बघा.
चला बाय मग.
बाय.
जेवण केले आता, टोंबरीसारखं फुगली आता.
हो,
आता काय सुसानाच.
नाही नाही, तेल घेऊन कधी यायचं?
अयो त्याला ना जायचं आणखीन.
आलता त्यांचा फोन, मग म्हणलं येते आज. 5 वाजता फोन आलता, परत संध्याकाळचं गारठ्याचं कुठे जाणार आहे, म्हणलं येते सकाळी.
सकाळी आलता ना? चला ओके.